नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे sankshtichaturthi. ही चतुर्थी वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि योगायोगाने ही चतुर्थी सोमवारी सुद्धा आलेली आहे. सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित असणारा वार आहे आणि त्यांचे पुत्र गणपती बाप्पा यांना समर्पित असणारी चतुर्थी ही सुद्धा याच दिवशी आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व देखील वाढलेलं आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा, उपासना, आराधना करायची असते, जेणेकरून गणपती बाप्पांचा सदैव आशीर्वाद जो आहे तो आपल्यावरती राहील. तर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहेत. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी नष्ट होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या चतुर्थी आहे, तर आपल्याला चतुर्थीचं व्रत देखील करायचं आहे. सोबतच बघा, या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. जर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक घातला तर ते पाणी जे आहे तर हे मुलांना तीर्थ म्हणून आपल्याला प्यायला द्यायचं आहे. तसेच काही उरलेलं पाणी हे पिण्याच्या माठामध्ये आपल्याला टाकायचं आहे. यामुळे मुलांचा हट्टीपणा तसेच तीक्ष्ण बुद्धी मुलांची होत असते आणि वाचलेल्या मुलांच्या लक्षात देखील राहत असतं. यामुळे गणपती बाप्पांना अभिषेक घातलेलं पाणी हे मुलांना आवर्जून तीर्थ प्यायला द्यायचं आहे. तसेच गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की जास्वंदाचं फूल किंवा झेंडूचं लाल फूल, तसेच दुर्वा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा देखील आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे, जसे की गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष याचं तुम्हाला पठण करायचं आहे. तसेच संकटनाशक स्तोत्र आहे ते सुद्धा पठण करायचं आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा तुम्हाला जपसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उपायसुद्धा करायचा आहे. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर उपायांचा आपल्याला निश्चित फळ देखील प्राप्त होतं. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, विद्या देणारे, ज्ञान देणारे, तसेच संकट आणि अडचणी दूर करणारे, विघ्न नष्ट करणारे देवता मानले जाते. आणि या दिवशी तुम्ही मुलांसंबंधित जेवढे पण उपाय करशाल तर नक्कीच त्याचं फळ मुलांना प्राप्त होईल. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी करायचा आहे. मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, चिडचिडेपणा कमी करण्यासाठी, तसेच मुलं जो पण अभ्यास करतात तो मुलांचा लक्षात राहण्यासाठी, तसेच मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा बघा, आपले जी मुलं असतात ना ते काही कालांतरापूर्वी खूप हुशार असतात, सांगितलेलं सगळं ऐकतात, परंतु काही दिवसानंतर मुलांमध्ये थोडासा बदल तुम्हाला दिसून येत असेल की मुलं खूप हट्टी व्हायला लागलेली आहेत, सांगितलेलं अजिबात ऐकत नाही, मुलांचं वाचलेलं लक्षात राहत नाही किंवा मुलं अभ्यास करत नाही. अशा वेळी काय होतं की मुलांना दोष लागतात. तर दोष हे फक्त बाहेरच्या व्यक्तींचेच नाही तर आई वडिलांचे सुद्धा दोष आपल्या मुलांना लागत असतात आणि यामुळे कुठेतरी मुलांची प्रगती ही खुंटत चालत असते. आणि जेव्हा विशेष तिथी असते या तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर मुलांचे सर्व नजरदोष जे आहेत ना ते दूर होतात, मुलांच्या अडचणी या दूर होतात आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असतं. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला 4 नंतरनं हा उपाय करायचा आहे. 4 वाजल्यापासून ते रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. सकाळी हा उपाय आपल्याला करता येणार नाही. हा एक उतारा करायचा आहे, यामुळे आपल्याला सायंकाळी करायचा आहे. यासाठी तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, सोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडेसं खडे मीठ घ्यायचं आहे, 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे आणि यानंतर थोडेसे जे काळे तीळ असतात ना हे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे तुम्हाला मुलांवरून उतरवून टाकायचे आहेत. उतरवताना तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना तोंड करून बसवलं तरी सुद्धा चालेल, फक्त मुलांचं फेसिंग म्हणजे तोंड जे आहे ना ते दक्षिण दिशेला येणार नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि आपण दक्षिण दिशेची कोणतीही पूजाही करत नाही. यामुळे दक्षिणेकडे तोंड करून मुलांना बसवायचं नाही. आणि मुलांवरून या वस्तू ज्या आहेत ना ह्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवायच्या आहे. या वस्तू उतरवल्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे 4 ते 5 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि या उतरवलेल्या वस्तू ज्या आहेत ना या तुम्हाला कापरासोबत जाळून टाकायच्या आहेत. किंवा जर तुम्ही गावाकडे राहत असेल तर तुम्ही तिथे सुद्धा चूल असेल चुलीमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू टाकू शकतात. यामुळे मुलांची सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, अडचणी हे निघून जात असतं आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. मुलांचा हट्टीपणा कमी होतो, त्याचबरोबर मुलांचा तापटपणा हा सुद्धा कमी होत असतो. तसेच आपल्या मुलांनी अभ्यास केल्यानंतर ना तो लक्षात राहावा यासाठी तुम्हाला नेहमी मुलांच्या समोर एक गणपती बाप्पांचा फोटो आवर्जून ठेवायचा आहे. जिथं मुलं अभ्यास करतात, जिथे मुलांची अभ्यास करायची रूम आहे त्या रूममध्ये तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून मुलं अभ्यास करताना मुलांचं त्या मूर्तीकडे किंवा फोटोकडे लक्ष जाईल आणि अशा वेळी मुलं जेव्हा अभ्यास करताना तेव्हा त्यांच्या संपूर्णपणे लक्षात राहतं आणि मुलांची भरभरून प्रगतीसुद्धा होत असते. तसेच बघा, आपल्या मुलं जेव्हा अभ्यास करत असतात ना तेव्हा मुलांना भिंतीला कधीही पाठ लावून अभ्यास करायला बसवायचं नाही. मुलांना मोकळ्या जागेमध्ये बसवायचं आहे आणि अशा वेळी मुलांना अभ्यास करायला लावायचा आहे. तसेच मुलं जर टेबल खुर्चीवरती अभ्यास करत असतील तर मुलांचा टेबल भिंतीला जर टच असेल तर अशा वेळी त्या टेबलमध्ये आणि ती भिंतीमध्ये थोडीशी जागा असावी. कधीही अभ्यास करता टेबल हा भिंतीला कधी असा अटॅच नसावा किंवा टच नसावा. थोडाशी त्या भिंतीमध्ये आणि टेबलमध्ये थोडासा गॅप, थोडासा स्पेस जो आहे ना तो आवर्जून असावा.
तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे आणि काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा मुलांबद्दल आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि दोष अडचणीसुद्धा नष्ट होतील. जर तुम्हाला हा उपाय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.